श्री क्षेत्र शेंद्रा येथे दरवर्षी चैत्र कृष्ण पंचमीला श्री मांगवीर बाबाची यात्रा भरते. यावर्षी ही यात्रा आज मध्यरात्री 16 तारखेपासून तर 21 एप्रिल पर्यंत राहणार आहे. या यात्रेमध्ये भाविकांना मुबलक पाणी पुरवठा व प्रशासनाने सोयीसुविधा द्याव्यात या मागणीसाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. श्री मांगीर बाबा देवस्थान विकास प्राधिकरण स्थापन करावं अशी मागणी लहू प्रहार संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
अजून काय काय मागण्या आहेत?
शेंद्रा देवस्थाना संदर्भात मुख्य मागणी आहे की शेंद्रा गावातलं जे गणपती इनामाची 12 एकर जमीन आहे ती शेंद्रा देवस्थान ट्रस्टकडे देण्यात यावी, कारण की शेंद्रा पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमुळे त्या ते जमिनीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यामुळे भविष्यात यात्रा मैदान राहणार नाही, भविष्यात यात्रा भरणार नाही त्या ठिकाणी. त्यामुळे शासनाने ती जागा शेंद्रा देवस्थान समितीला देण्यात यावी.
सध्या तिथं सगळे बिल्डरना कब्जा केलेला आहे. काय सांगता त्याविषयी?
आता स्थानिक काही शेतकऱ्यांनी त्या जमिनी विकलेल्या आहेत. जर कब्जा कोणी केलेला असेल तर तो कब्जा हटवण्यासाठी आपण प्रयत्न करू, परंतु अधिकृत शेतकऱ्यांनी विकलेल्या आहेत, ते विक्री केलेल्या जमिनीला आपण काही म्हणू शकत नाही आणि त्यांचे अधिकार.
तिथे कचऱ्याची समस्या आहे, कचऱ्याची.
हो.
अजून पण तो प्रश्न सुटलेला नाही.
साहेब, आपण अबकड वर्गीकरणासाठी जनजागृती करण्याचा उल्लेख केलेला आहे.
हो.
आपली काय पद्धत असणार आहे आणि कोण कोण यामध्ये सहभागी होणार आहे आणि काय जनजागृती करणार?
शेंद्रा यात्रेमध्ये लहू प्रहार संघटनेच्या वतीने आरक्षण उपवर्गीकरणासंदर्भात जनजागृती केली जाणार आहे. यात्रेमध्ये हजारो पत्रक भाविकांपर्यंत पोहोचले जाणार आहेत. त्यात जवळपास 70% मातंग समाज यात्रेमध्ये येतो. सर्वच समाज येतात, मातंग समाजाची संख्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळं आरक्षण वर्गीकरणामुळे समाजाला काय फायदा होणार आहे हे समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही यात्रा काळात करणार आहोत.
यात्रेमध्ये हजारो बकरे करण्याचा संघटनेची भूमिका काय आहे?
हो. संघटनेची भूमिका स्पष्ट आहे. यात्रेमध्ये ज्या काही प्रथा होत्या, जवळपास 10-15 वर्ष आम्ही जनजागृती करून लोखंडी गळ टचण्याची जी प्रथा होती ती कायमची बंद केलेली आहे. अण्णाभाऊ साठे यांचं जन्मशताब्दी वर्ष जे होतं 2020 पासून त्या प्रथा बंद केलेल्या आहेत. मात्र सतत यात्रे बद्दल कुप्रथा आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातच नाही देशभरात वेगवेगळ्या कुप्रथा आहेत, त्याबद्दल म्हणजे कुणी बोलत नाही. मात्र मांगीर बाबा हे उपेक्षितांचं एक श्रद्धास्थान आहे, त्या श्रद्धास्थानाला टार्गेट केला जात आहे सतत. अनेक पूर्ण महाराष्ट्रभरातल्या अनेक देवस्थान आहे की तिथे बळीची प्रथा आहे, मात्र इथेच जास्त हे केलं जातं. या प्रथेला म्हणजे सुरू राहतील. या प्रथेबद्दल आमचं भूमिका आहे की बाबा या शासनाने ज्या काही प्राण्यांचे दिलेले आहेत वन्य प्राणी म्हणून अशा प्राण्याची तिथे बळी दिला जात नाही किंवा गोवंश आहे त्या गोवंशाची पण तिथे बळी देत नाही. कोंबडा आणि बकरा हे मांसाहाराचा प्रकार आहे. मातंग समाज मांसाहारी आहे, त्यामुळे समाजाने ते सेवन केलं किंवा तिथे येऊन एकत्र येऊन जेवण केलं तर त्याला आमचं समर्थन आहे.
मांगीर बाबा हे जे देवस्थान आहे त्या नावाचाही अपभ्रंश झाला आहे असं वाटतंय, याबाबत काय
हो वाटतंय, कारण की मूळ जे आहे मांगवीर म्हणजे मातंग समाजातील वीर, ते त्या ठिकाणी लढताना शहीद झालेले आहेत. मात्र भविष्य समाजाचा अज्ञानीपणा म्हणा किंवा अडाणी, मांग वीर वीर ईर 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 असं मांगीर शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे. मूळ शब्द हा मांगवीर आहे. आणि मला आता अशी विनंती आहे सर्व पत्रकार बंधूंना की आपण हे वृत्त संकलन किंवा वार्तांकन करताना मांगवीर या शब्दाचाच वापर करावा अशी विनंती आहे.
आपलं नाव?
संतोष शंकरराव पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, लहू प्रहार.